हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्तच असाल. तर बघा, आपल्या गौराया 3 दिवस 2 दिवस पाहुण्या होत्या, तर आज त्यांचं म्हणजे आज जाणार आहेत. तर मुकुटे बघा माझे कसे एकदम असे हे झालेले आहेत, उदास दिसत आहेत.
उदास
आणि घरात पण अगदी काल एकदम जसं फ्रेश वाटत होतं तसं आज वाटत नाही आहे. कारण आपल्याला पण स्वतःला असं होतं की माहेरात आपण आलो आणि जायचा क्षण आलं की थोडंसं चेहरा उदास होतं किंवा रडायला होतं, तसा हा प्रकार आहे. आणि आपल्या गौरी गणपती बघा कशा मी बसवलेल्या होत्या. काल व्हिडिओ छोटासा टाकलेला आहे, काल स्वाती होती आमची, स्वातीने व्हिडिओ टाकलेला आहे. तर आजचा माझा व्हिडिओ बघा, फराळीसाठी सगळं ठेवलेलं होतं इथं पॅक करून वगैरे.
गणपती बाप्पा पण उदास झालाय.
आणि आज गणपती बाप्पाचा पण चेहरा थोडा हे वाटतो. प्रत्येक भावाला बहीण माहेरी जाताना उदासच वाटतं. तर तुम्ही बघू शकताय आज हे गौरी गणपती आपल्या कशा मस्त अशा सजवलेल्या होत्या काल मी. आणि आज जे काल जी रोनक होती ती अजिबात नाही. आणि आजचं कसं दिसत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रत्येकाच्या घरी गौरी गणपती असतील, तुमच्या पण गौरी गणपती कशा होत्या हे सांगा तुम्ही. आणि हे सगळं फराळीचं नरम होतं म्हणून हे असे पॅकिंग करून वगैरे मी ठेवलेले होते. बघा इकडं फरसाण, शंकरपाळी, रव्याचे लाडू आहेत. त्यानंतर इथं ठेवलेले आहेत बुंदीचे लाडू आपल्या गावाकडचे. आणि हे कुरुडी कलरवाली इथं सगळं फराळीचं ठेवलेलं आहे. म्हणजे बालुशाही आहे, मोतीचूर लाडू, गुलाबजामुन, काकडी, मक्याचे कणीस, त्यानंतर धान्याच्या राशी मांडलेल्या आहेत.
धान्य,
आणि त्याच्यामध्ये मी अशी आपले जे हे आहेत छोटे छोटे खेळणी प्राणी ठेवलेला आहे.
प्राणी वगैरे.
इथं हे ठेवलेलं आहे, इथं शंकर बाप्पा ठेवलेला आहे याच्यामध्ये.
ए काय
त्यानंतर इथं शंकराचं हे ठेवलेलं आहे. त्यानंतर इथं विड्याचं पान ठेवलेलं आहे.
अगं, हे तुम्ही बारीक केलं अबीर गुलाल.
पाठीमागं वटीचं सामान वगैरे ठेवलेलं आहे. बघा एकदम पाठीमागं आहे, इथं कोपऱ्यात आहे वटीचं सामान. आणि दोघींना पण सेम ठेवलेलं आहे. तिकडं पण तेवढंच फराळीचं, तिकडं फराळीचं तेवढंच ठेवलं, इकडं फराळीचं ठेवलेलं आहे.
हे बघा इथं बाळ आहे,
मधी चकल्या आहेत, हे हत्ती, हा गाय वासरू आहे.
गाय वासरू,
त्यानंतर ही उतरंड आहे आपली, हे बघा ही उतरंड अशी तांदळाने भरून ठेवली आहे.
छोट बाळ.
त्यानंतर इथं आहे कपबशा छोट्या छोट्या आणि हे बाळ आहे. त्यानंतर इथं आपण गंगाळा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये असं कमळाचं फूल वगैरे ठेवून फुलांनी सजावट केली. अशा पद्धतीने आपल्या ह्या गौरी गणपतीचं छान असं हे केलेलं आहे. आणि नंदी पण ठेवलेला आहे बघा, छोटे छोटे नंदी होते, हार घातलेला आहे. त्यानंतर वस्त्रमाळ घातलेली आहे. आणि गौऱ्याचे मुकुट पण एकदम असे फ्रेश आहेत. हे माझ्या माहेरातनं आईने दिलेले मुकुट आहेत मला.
खूप उदास आहेत गौरया.
आज चेहरा एकदम असा हे झालेला आहे. तर बघू शकता हे माझ्या आईकडचे आहेत, आईने दिलेले मुकुट आहेत छोटे. हे म्हणजे कळसावरच्या गौऱ्या आहेत आपल्या आणि नारळाला ते लावलेले आहेत की मुकुट छोटे छोटे.
तर बघू शकताय तुम्ही, ह्याला साडी वगैरे भैयाचं सगळं श्रेय आहे, भावानी माझ्या केलेलं आहे. तो येतो आणि रात्रभर जागरण करतो आणि ह्या गौराया बसवतो. खूप छान असं वाटतं की त्याला आवड खूप आहे बरं का हे सगळं करण्याची. आणि येतो पण वेळात वेळ काढून तो येऊन हे सगळं बसवतो आणि मला पण छान वाटतं तो आला की तेवढंच. मग आम्ही बहीण भावंड मिळून हे गौराया बसवतो. आई असती माझी सोबत, थोडी तिची मदत भरपूर होती त्या रात्री. थोडं झोपणं असतं, थोडं जागणं असतं तिचं. त्यानंतर पुरणाचा स्वयंपाक वगैरे, सगळ्यांना जेवायला वगैरे बोलवायचं आणि मग घर एकदम असं भरल्या भरल्यासारखं वाटतं खूप. आणि गौरी गणपतीतलं म्हणलं तर सगळ्यात जास्त क्षण आठवणीचा म्हणजे पप्पा असतानाच्या आईच्या तिथल्या गौरायाचं आठवतं. मी माझ्या घरी करते पण ते सगळं लूक तिथलं आठवतं की माहेरातलं ते वेगळंच असतं. तर बघा हे एवढं सगळं ठेवलेलं आहे छोट्याशा डायनिंग टेबलवर. आणि हे माझ्या बहिणीने कलश दिलेला आहे मला, ती बनवत होती घरी
त्यावेळेस,
ती घरी बनवत होती आणि मग मला तिने हे कलश दिलेला आहे. नारळ वगैरे वेगळं होतं आणि हा असा नाही नाही नंतर बघ. तर हे बघा हे असं नारळ, हे प्लास्टिकचं नारळ आहे याच्यावरती आणि हे प्लास्टिकचाच कलश पण आहे आणि त्याला ती हे सगळं डेकोरेट करत होती.
असे प्लास्टिकचे पानं वगैरे लावून
आरसे लावायची, त्यानंतर लेस लावायची.
गणपती बाप्पाचं.
ही एक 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 करून असं धागा लावत होती, एक एक धागा पूर्ण लावायची, इथं लेस लावायची आणि हे असं गणपती बाप्पा चिटकवायचा, त्यानंतर हे आरसे चिटकवायचे. खूप असं काही करायची ती, खूप छान असं हे बनवायची. आणि हे बघा नारळ पण खूप छान असं हे एक एक धागा त्याला असं भोवऱ्यासारखं त्याला गोल गोल करून ती बनवलेलं आहे. आणि पानं पण हे बघा नकली आहेत आंब्याच्या याला. आणि हे खूप छान वाटतं गणपतीसाठी मला तिनं दिलेलं आहे, तर तिला परत thank you म्हणते. आणि ही तिची आठवण म्हणून मी इथं ठेवत असते. आणि खेळणी वगैरे सगळे काचेच्या आईकडचेच आहेत, बरेचसे आईकडचंच आहे हे सगळं.
हा हत्ती आहे बघा.
भरपूर असे काचेचे खेळणी आहेत, ते सगळे असं म्हणजे ठेवलेले आहेत. आई आणि पप्पांची आठवण. आणि हे असे ताटं भरलेले होते. त्यानंतर इथं बायका हळदी कुंकवाला आले की याच्यामध्ये, तर इथं बघू शकताय बायकांसाठी इथं खोबरं आणि पिट्टी साखराची ही खिरापत केलेली आहे. त्यानंतर इथं पान सुपारी ठेवलेले आहेत आणि पान ठेवलेलं आहे. आणि हे छान असं भरवायचं भरून ठेवलेलं आहे. हे बायका आले की हळदी कुंकू देऊन पान सुपारी आणि ही खिरापत द्यायचं. आणि हे पुरणाचे ताट वगैरे असे छान भरून ठेवलेले होते. आणि हे छोटे छोटे झाडं होते असे शोचे. तर ह्या पद्धतीने आपले हे गौरी गणपतीचं छान असं डेकोरेशन झालेलं आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कसे आहेत गौरी आपल्या आणि सजावट वगैरे कशी झालेली आहे. तर चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि विसरू नका कमेंटमध्ये सांगायला की गौरी गणपती कसे होते ते आपले. हे बघा.